तर हे गाईज, भेटलो आपण पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पाऊस खूप आहे. पहिले गाडी तर लावून घेऊ, पहिले गाडी तर लावून घेऊ आपण, त्याच्यानंतर बाटले भरू. बाटले भरायला लागते कारण का रात्री भरले नाही आहेत. बाटले भरू आणि मग जाऊ साईडवरती. तर चला. तर गाईज तुम्ही बघू शकता आपण आता बाटले बघा, बाटले भरलेले आहेत आणि आपण निघालेले आहेत. आता गावात आहेत आपण आपल्या गावातला व्ह्यू. तर आता पाऊस पण जाम भारी मस्त मोसम आहे. तर पटापट बाटले टाकून येऊ आणि बघू पुढचा प्लॅन. तर गाईज आता आपण आपल्या दुकानातले घेतलेले खाऊ जरासं आपल्या खाण्यासाठी, कारण का भूक लागलेली सकाळ सकाळीच. नाश्ता करायला येऊ, नंतर आपण मस्त आनंद घेत जाऊया. काय दुसरा काही काम पण नाही आपल्याला आज, कॉलेज बिलेज बंद. एवढ्या पावसात काल भिजलो, काल भिजलो म्हणून आज लेट झाला, कारण का आज लेट उठलो. पहिलं म्हणजे लेट उठलो म्हणजे अलार्म बरोबर वाजला होता पण उठायची इच्छा होत नव्हती, त्याच्यामुळे लेट उठलो. लेट काम झाला का बाटलं पण रात्री जर का भिजलो नसतो काल तर बाटलं भरून ठेवलं असतं मी आधीच. त्याच्यामुळे आता जरा धंद्यावर लक्ष द्यायला लागेल. बघा अण्णा बघा पावसात भिजतो काय आपण आता आम्हाला वैताग आलाय जायचा. आज जाम आलाच आलाय, बघूया. पण ते टोलला जायचे आपल्याला, चार बाटले दिलेत आपण, ते आणायचे. त्यांचा कॉल पण आला होता बाटले घ्यायला ये, बघू आपण. ना आपले ऍक्टिवा पण डबल बंद पडलेले, तुम्ही बघितलं असेल. ऍक्टिवा नेली होती डबल दुसऱ्या दिवशी आणली लगेच बनवून. तीनशे रुपये खर्च केला. काय करंट वायर गेलती, नवीन टाकली. डबल काहीतरी झालंय आवाज तुम्ही बघितला असेल ब्लॉग मध्ये मागच्या, कसा आवाज येतो त्या. वैताग आला त्या गाडीने दिलाय. बघू डबल एकदा करू, नाही तर काय झाली चालू तर ठीक, नाही तर तशी ठेवून देऊ, तुला खर्च करायचा नाही, मग बघू काहीतरी करू आपण. तर चला let's go. तर गाईज आर एम सी प्लॅन्टवर आलेले आहे ना, तर आज वॉचमॅन पण दिसत नाही. पाऊस पडतो, घरात असेल तो त्याच्या रूम मध्ये असेल, जाऊन दे आता आपल्याला द्यायला तिलाच. तर चला आज काम बंद आहे वाटतं, पण देऊन टाकू, डबल टेन्शन नको. कॉल केलं पाणी घेऊन डबल पावसात कोण येईल, त्याच्यामध्ये आलोय तर देऊन टाकूया. तर चला तुम्ही बघू शकता आपण इथे चार बाटले तीन बाटले टाकले आहेत. हे बघा छत्री घेऊन एक एक बाटला आणून टाकला. बघा इथे तीन बाटले टाकलेले आहेत आणि तो पण आलाय वाटतं बाटला गेला तो बघा, तो पण इथे गाडी आहे आपली, मस्त व्ह्यू भारी आहे. तो पण बाटला गेला आलेले. तो आता त्याला देऊ, नंतर आपण जाऊ ऑफ रोडिंगच्या ठिकाणी. तर गाईस तुम्ही बघू शकता, हे बघा पाणी बघा कुठपण आहे. आता थोडा जर पाऊस जर जास्त जर अजून एक दोन तास पडला तर रोडवर पाणी येऊ शकतो, याची गॅरंटी आहे. इकडं भरलेले अख्खा, कारण का पाऊस खूप पडलेले आणि घरी जायचे वांदे होतील. नाही एवढा पाणी एवढा फुल नाही तो, पण पाणी रोडवर आला ना तेव्हा रोड पण हा काय एवढा चांगला रोड नाही, खडी टाकून ठेवले फक्त समृद्धीवाल्याही, रोड पण होऊन जाईल, कारण का एवढा चांगला रोड नाही, फक्त खडी टाकले बस. गाईज तर तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल आपल्याला म्हशी शंभर टक्के कुठे ना कुठे भेटतातच. आता पण इथे म्हशी भेटलेल्या आहेत, कारण का मला माहिती आहे म्हशी भेटल्याशिवाय माझा दिवस काय पूर्ण होणार नाही. आणि इकडे बघू शकता, तुम्हाला बोलून रोड काय चांगला बनवला नाही आहे बघा.
तुम्हाला बोललो ना, आता जस्ट बोललो तुम्हाला, रोड काय चांगला बनवला नाही. गाडी कधी अशी खालतं होऊ शकते, रोड ढसलू शकतो उदाहरणार्थ. कारण का खूप पाणी झालेले, पाणी ना पाणीच झालेले. इकडे बघू शकता ब्रिज, ब्रिज खाली येऊन जाम पाणी आहे. एकदा मी ना ओंकार आलो होतो ऍक्टिव्हा घेऊन, ते पाणी घेऊन ऍक्टिव्हा घेऊन आलो होतो, बर्कमॅन होतो ऍक्टिव्हा घेऊन आलो होतो. ओंकार तो टाकच बोलतो इथल्या, म्हणजे टाकायला घेतली नाही गाडी बंद पडली होती. म्हणजे अख्खी ना थोडीच टाकली, म्हणजे अर्धा पण नाही, अर्ध्यापेक्षा कमी, नाही गाडी बंद पडली. एवढं पाणी होतं तिथं. नाही सायलेन्सर मध्ये पाणी होते बघा. नाल्या नाल्यातल्या गाडी काढा. आज फुल ऑफ रोडिंग आहे, खूप मजा येणार आहे आज. साईड पण बंद आहे, मी सांगतो साईड बंद आहे. आणि काहीच तुम्ही बघू शकता पोकलोन कशी काढला घेतले, माझ्या अंगावरती पोकलोन घेतले. आणि कुठं काय करतो काय माहीत, पोकलोन जाऊन नाद नाही बघा ना, फार माझ्या अंगावर आण बोललो, उरव मला एकदम मारून टाक. बघा स्ट्रगल आहे बघा त्यांचा, डिझेल नात करते का यांचा पण हात बसले ना, त्याच्यामुळे काही बोलून शकत नाही बघा ना. आहे अंतर आहे, मी तुला आणतो काय माझ्या अंगावर, मी आऊस आणलो इकडं. हारबीर घातलाय बाईने आज, आता नाही ऐका श्रावण कपले आणि हार घातलाय, लिंबू मिरची बांध म्हणा आता त्याच बाकी राहिलाय. तर गाईस तुम्ही बघू शकता इथे पावसाने अशी जोड घेतले तर कोणीच बाटला उतरवला आला नाही. कसं कसं बाटलं येत मी पण फोन करू शकत नाही, कारण का पाऊस पडतो, मला पण समजू शकतो कसं काय भिजतील ते. साईड बंदच आहे पण देऊन ठेवू, म्हणजे उद्या यायला नको आपल्याला टेन्शन नको. तर त्याला बोललो मी का सर पाणी लगेगा क्या, पहिले बाटल्या भरायच्या आधी फोन केला तो हा लगेगा, काम चालू है इसलिए आए, अभी बोलते काम बंद है छोटू बोलते रुकना पडेगा. तर ठीक आहे चले बघा ना अख्खा असं आता अख्खा असं रिकाम टेकडं सारखं फिरतं इकडं तिकडं. आणि मी पण मस्त गाडीमध्ये बसलोय, ब्लॉग तर थंबनेल रेडी केलाय, ब्लॉग टाकलाय, आता अपलोड व्हायला टाइम लागेल कारण का इथं नेटवर्क नाही एवढा. तर कोणी आपल्या आधीचे ब्लॉग बघितले असतील ते ब्लॉग पण खूप छान आहेत, तुम्ही बघू शकता, पटापट बघून घ्या, पटापट लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या संग्राम देसाई युट्यूब चॅनल. गाईस तिथं पाणी आपण दिला, कारण का मी पण जरा उतरलो खालतं, कारण का पटापट उतरवलं, म्हणजे मी फालक्यावर ठेवलं, पटकन ते घेतलं. डिझेलच नाही गाडीत, कधी डिझेल टाकला होता, शुक्रवारी का गुरुवारी डिझेल टाकला होता, गाडी डिझेल टाकला नाही मी, राहील गाडी घरी. म्हणजे बघा पाणी बघा ना किती साचलं इकडं, हे बघा ना जाम पाणी झालं, एवढं पाणी झालंय ना, लई पाणी झालंय. गेर पण बघा ना जाम पाणी म्हणजे एवढा आहे, बघा ना अख्खा रोड पण फुटला इकडं, बोललोय जाऊन जाऊन. तर चला काय तुम्हाला जीकेटी मध्ये गेल्यावर भेटतोच, छत्री पण आपली बाहेर ठेवली मी. तर चला let's go, बघू दे पहिले दिसत पण नाही काय पुढचं आली ती. बघा ना बाई जे बघू शकता ना, रोडवर पाणी येईल, शंभर टक्के रोडवर पाणी येईल. बघा खड्डा इथं, कंपाऊंड पण बुडलाय बघा, अर्धा कंपाऊंड बुडलेले. खड्डा इथे बघा, इकडे पण खड्डा आहे बघा ना. कंपाऊंड एवढा मोठा आहे, इकडे बघा किती बारीक झालाय. शंभर टक्के काही कोण आहे का? शंभर टक्के रोडवर पाणी येईल. अख्खा रोड धुवून गेला पाहिजे हा. मजा येईल मग. बघा ना, इकडे पण अख्खा भरलाय. महा समृद्ध पाणी गेला पाहिजे असं अख्खा. जाम मार्केट जाम वन साइड फनसा खाली. चला दिसत पण नाही काय पुढचा. गाईस तुम्ही बघू शकता जाम पाणी झालंय बघा ना. फुल ऑफ रोडिंग, ऑफ रोडिंग मध्ये फुल पाणी आहे. पावसाने फुल वाट लागली, रुंद्याचा पूल बुडला असेल आमचा काहीच टाइम. बघू पुढे झाला तर मजा येते पावसात झाला, पण घरची वाटवत नाही ना. कुठून गाडी आले, मी खरं फोन ठेवतो डायरेक्ट जीकेडी मध्ये गेलो नाही भेटलो मग तुम्हाला बघा. काहीच तुम्ही बघू शकता इकडे पाणी किती आहे. अख्खा रोडवर पाणी आलाय. इकडे ना मी असं चार पाच नाले असे पार केले. एक जीकेडी मध्ये पण ना मोठा पूल आहे, एकदम पाणी वरत झालाय सगळा. रिक्षा आहे का म्हणजे रिक्षा तर पुढचा आहे ना दिसत पण आता एवढा पाणी झालंय तिकडे पण. तेव्हा तिकडे पण पाणी आहे. तर सांगा एवढंच आहे का आता काही अशा पाण्यात रिक्स घेऊ नका तुम्ही. फुल पाणी जर खूप असेल तर कुठे जाऊ पण नका, रिक्स काय घेऊ नका. मी पण घरी जायला गप झोपून घेणार आहे, कारण का रिक्स घ्यायची नाही. जाणार जसा फिरायला इकडे तिकडं जाऊ दे तरी बघू. ईशा मिशा आलं तर जाता कुठं गा मंदिरा बिंदिरा गाव देवचा मंदिर कुठं मस्त पाणी बिणी येतो बघू. हे बघा ना पाणी, बघा ना पाणी तुम्ही बघता बघू शकताय बघा. अख्ख्या रोडवर मी जाम भिजलोय पण मी आज. तर चला आता घरी जाऊ, मग तुझं काहीतरी खाऊ पिऊ. ब्लॉग अजून अपडेट आपला अपलोड झाला नाही, अपडेट बोलतोय, अपलोड झाला नाही ब्लॉग आपला अजून. तर बघू आता कसा का कधी होतो तर काय घरी गेला भेटतो तुम्हाला.
Guys good morning.
तर गाईज बघा ओमकार आलेले ना, आम्ही इकडे बघा अशा लोकेशन आले काहीतरी, कारण का प्लॅन वर गेलो, बाटल्या बिटल्या उतरवलं आणि ब्लॉग काय आपला अपलोड झालाच नाही. घरी आलो पहिले काहीतरी खाल्ला, जर प्लॅन वर गेलो बाटल्या उतरवलं. आता बघा मी काही चप्पल पण घातली नाही, कारण का मला लागलाय ती चप्पल लगेच ते दुखताय तिथे जाम, म्हणून तसाच फुल जंगली बनून आलोय. हे बघा ना मस्त ब्लॉग पहिले अपलोड करू, ब्लॉग अपलोड करू. ओमकार पण जाईल आता कामाला एक तासात. ब्लॉग अपलोड करू आपण, जाऊ मानस सांगितलं रील्स पण आपली एडिट करायचे. ओमकार काय बोलतो?
नाही गाईज, नेटवर्क नाही, काय करायचं
पावसामुळे आता नेटवर्क पण जाम स्लो झाला, गावात पण रेंज नाही. इकडे आलोय वर तरी पण रेंज नाही. आता खालतरी खालतं बघू दे, काही टॉचा बिचाचा आधीच लफडा होईल. चला
गाईज? तर इकडं बघा, आपल्याकडं तो दिसतोय का ती एरिया, तिथे सगळा आमची जागा नाही, पण तिथं सगळी भुताटकी आहे.
आमची नाही जागा ती. अच्छा ओमकार
हा हा अरे तुम्ही बघा तिकडं, तुम्हाला असं कोण बोलणार नाही का हे चांगलं कोण वापरतो हे करतो, असं वाटेल का इथे भूत बंगला आहे तसाच सेम कसा त्या याच्यावर आहे इकडे बघ.
तिकडे बघा कसं चिमण्यांचं हे चाललंय.
हा, हे चाललंय, काय चाललंय, हे चाललंय.
चाले चालले हे चाललंय हे बघा बघा तिकडे काय खातायत ती.
ओमकार, तुझी ब्लॉगिंग काही चालू होणार आहे?
माझी ब्लॉगिंग चालू होईल अं, माहिती आहे का जेव्हा नाही सांगू शकत कधी होईल, पण होईल, माझी पण ब्लॉगिंग चालू होईल.
हा, सबस्क्राईब करायला सांग ना जरा, सबस्क्राईब करायला सांग ना.
गाईज सबस्क्राईब करा मला पण,
मा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांग ना.
माझ मला पण सबस्क्राईब करा, संग्रामला पण सबस्क्राईब करा पटापट.
प्रे गाईची अशी इच्छा आहे का प्रँक कॉल झाला पाहिजे,
गाईज आपण एक आता प्रँक कॉल पण घेऊन येणार आहे आणि प्रँक व्हिडिओ पण घेऊन येणार आहे, तर त्यामुळे तो आपण तुम्ही जरा आहे सपोर्ट करा आम्हाला.
सपोर्ट करा शंभर टक्के. गाई प्रँक कॉल बघा कसा तडकता पडकता प्रँक कॉल करणार होता आम्ही. सगळा प्लॅन केला आम्ही, चालत येता येता प्रँक टॉपचा प्रँक करणार होता. थांबा जरा, फक्त जरा तुम्ही सबस्क्राईब करून घ्या पटकन.
आणि त्यातच जेव्हा त्यातच जरा पाऊस थांबला का लगेच दुसरा एक प्रँक व्हिडिओ पण करणार आहे आपण सगळ्यांसोबत.
कॉल पण करणार आहेत ना, व्हिडिओ पण करणार आहेत, प्रँक कॉल पण होणार आहे, व्हिडिओ पण होणार आहे.
व्हिडिओ अशी मजेदार होणार आहे ना, काय सांगू गाईज तुम्हाला, लय मजेदार व्हिडिओ होईल.
आणि मग टेन आपला वन केला केक कापा, केक कटिंग होऊन दे ना
वन के ला केक पण कटिंग करू गाईज आपण शंभर टक्के गाईज.
शंभर टक्के ना. ओमकार बोल ना, केक कटिंग शंभर टक्के होणार म्हणजे होणारच. चला चला गाईज, आता जरा भंकस आमची बंद करतो आणि ब्लॉग अपलोड करतो. बघू शकता ब्लॉग अपलोड करून आपण घरी गेलो होतो. दुपारचे मी सहजासहज जेवत तर नाही आहे. आता प्लॅनवाले आहेत, साडेपाच वाजलेले आहेत आणि आता प्लॅनवर आहेत. पण पाऊस एवढा पडतो सकाळपासनं, बघू शकता पाऊस एवढा पडतो, त्याच्यामुळं काय काम करायची इच्छाच राहिली नाही. तरी बघू गावात. तर गाईस तुम्ही बघू शकता बाटले भरलेले आहेत, पंचवीस बाटले भरलेले आहेत. दहा बाटले गावात देऊ आणि पंधरा बाटले जीकेडीमध्ये द्यायचे आहेत. पाऊस पण आहेच, अख्खा दिवस पाऊस आहे. बघूया आता आपण जाऊया. मग तुम्हाला तर गेल्यावर गावात शूटिंग काही करणार नाही, तिथं काय घेणार नाही, कारण का पटकन जायचं आपल्याला. आणि वेळ झाला जाम, लाईट पण लावून ठेवले बाहेरची. तर चला त्यांचा कॉल आले, चला पटापट. काहीच तुम्हाला काय बोललो तुम्ही, रोजच्या आहेत ना, रोजच्या म्हशी भेटल्यात पाहिजे. बघा ऋषभच्या आपल्या म्हशी आहे का? ऋषभ रोजच्या ऋषभच्या म्हशी. ऋषभ आमचे डाटा मारतो कधी पण एक फोन घ्याल ना ऋषभ, डाटा संपलाय, बाटला घेतो, बाटल्याचा पैसे नाही दे, मग डाटा मारतो. पण आमचे एक फोन डाटा मारतो, त्यात बरा वाटतंय मला. बघा ना, मला असा व्हायचा घेते ना म्हशी अशा म्हणजे गावात येतात पाणी टाकता, म्हशी अशा व्हायचा घेतात ना, काय सांगू तुम्हाला. तरी पण लव यू जिंदगी, जिंदगी झेंडे, तरी पण लव यू जिंदगी. तर काहीच मस्त की गावात पाणी टाकलेले. आता आपण निघाले चिंचोलला जाण्यासाठी चिकेडी मध्ये खडवलीला. त्यांना पंधरा बाटल्या देऊ आणि डायरेक्ट घरी येऊ, स्टॉक करू. आज जागू, कारण का झोप पण घेतली, दुपारी झोपलो होतो मी. आणि मस्त जागतो आज, स्टॉक पण करतो, बाटलं बिटलं भरून ठेवतो, म्हणजे उद्या त्याला टेन्शन नको. आणि इंस्टाग्रामला काय रील टाकत नाही, कारण का रीलचा स्टॉकच नाही आपल्याकडं, त्याच्यामुळे इंस्टाग्रामवर मी काय टाकत पण नाही. तर बघू उद्या जमला तर रील्स काढायला जाऊ, पाऊस नसताना शंभर टक्के जाऊ आपण रील्स काढ. तर गाईस तुम्ही बघू शकता आपल्यासोबत एक जोड कस्टमर ऍड झाले न्यू, आपला मित्र आहे. कुछ बोल ना भाई,
भाई हमने कुछ नहीं बोलना.
बोला लाईक करो, बोला लाईक करो, शेअर करो, सबस्क्राइब करो.
लाइक करो ब्रो, शेयर करते रहो, सब्सक्राइब भी करते रहना भाई.
हाँ मेरे भाई, ओ थांबा बोल ना, कुछ बोल ना.
आ गया मेरी जान, आ गया मेरी जान.
और आइटम को मत कॉल लगा क्या? मैं सिंगल हूँ.
नहीं ब्रो, आइटम मेरा आइटम ही नहीं है भाई.
आयला मका माका रे.
<laughs>
थांबा काही पहिले गाडी चालवतो, मग तुम्हाला भेटतो. कुछ बोलना और कुछ बोलना,
क्या बोलूं मैं ब्रो, बारिश में क्या बोलना है, बारिश में घूमने का नहीं मिल रहा है यार.
बा, बारिश के लिए कुछ बोलना, बारिश के लिए.
मुंबई मरीन लाइफ तो ही ना यार.
आयला, बेकार आहे तू पण. चला काही पहिले जातो सुखरूप ना सुखरूप घरी येतो, कारण की घरच्याही सांगायचं नीट जा, सावकाश सावकाश जा, काय घाई नको करू.
<laughs>
चला let's go.
या ब्रो, या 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 ब्रो या. पंद्रह है.
थांबा एक मिनिट, मी लगेच. ठीक आहे चालेल, काय विषय नाही.
दोन मिनिट हाँ बना दिए.
कोई बात नहीं, उन्हें खींच लिया, कोई बात नहीं.
चला काय आता याला सोड, चला काय याला सोडलेले,
या ब्रो या.
याला सोडलेले, काही खाल्ला पण नाही आम्ही. फक्त दोन जिमजाम बिस्किट खाल्लं, दोन जिमजाम बिस्किट घेतलं, कारण का जाम भूक लागली होती. वडापावची टपरी पण बंद झाली, सगळा बंद झालता. खडवलीत गेलो नाही बाहेर, तिथं जिकेट इथं बंद झालता सगळं, पावसामुळे लवकर त्या पण बंद केलता. चला आता आपण जाऊया घरी. प्लॅन वरती बाटलं उतरवू, किती दहा बाटला आहेत फक्त, त्यांनी काही खाली दिलं नाही, त्यांच्याकडे एकवीस बाटल्या घ्यायचे आहेत. अं, त्यांनी काही खाली बाटलं दिलं नाही आपलं. तर ते बाटलं उतरवू आणि स्टॉप करू, बघू बाटलं पण भरून ठेवू. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. ब्लॉग जर का आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोण चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा गाईज, जरा सपोर्ट करा जरा. लवकरच आपल्याला वन के सबस्क्राईब कंप्लीट करायचे आहेत आपल्याला. आणि मागचे ब्लॉग पण बघून घ्या पटापट, लय भारी ब्लॉग आहेत आपलं.